दिनांक 12 फेब्रुवारी रोजी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद बांधकाम विभागांतर्गत विविध विकास कामांचे भूमिपूजन आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या हस्ते करण्यात आले. त्रिकूट येथील गणपती मंदिर परिसरातील सुशोभीकरण, जोड रस्ता, गाडेगाव रस्त्याची सुधारणा, सिद्धनाथ येथील शिवानंद स्वामी महाराज मठ परिसरात सुशोभीकरण व तुपा ते चंदासिंग कॉर्नर रस्ता या विविध कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी विनय पाटील गिरडे, विठ्ठल मोरे, तुलजेश यादव, उद्धव शिंदे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
आज नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये आज चार गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामांचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आत्ताच आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन त्रिकूट गणपती मंदिर 50 लक्ष रुपयाचा रस्त्याचं भूमिपूजन केलं. तिरकूट गावामध्ये 1 कोटी 9 लक्ष रुपयाचं विकास कामाचं भूमिपूजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आता आपण इथं पाहिलं, गाडेगावमध्ये 2 कोटी रुपयाचं विकास कामाचं भूमिपूजन आणि ब्रिज असं रस्ता आणि ब्रिजचं 2 कोटीचं 1 कोटी 79 लाख रुपयाचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे. आणि पुढंसुद्धा आता सिद्धनाथ आहे, तुप्पा आहे, असे मोठ्या प्रमाणामध्ये नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये विकास कामांचं भूमिपूजन आज आम्ही करतोय. आणि जे काही नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये ग्रामीण भागाचा विकास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे, त्या दिशेने आम्ही काम करतोय. आणि पुढच्या काही काळामध्ये जे काही नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा विकास थांबलेला आहे, ते पुढे नेण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतो.